खरंच चेहरा सुकलाय.
<laughs>
होय हो. हा? करमल का तुम्हाला आता?
हा, करमतंय.
वैभव
अडकली राव, मागा लयच बोलू.
मागं बोललो, ऊन पडलं ना.
आस्था.
आज आम्ही निघालो होतो पुण्याला. आरोचे पप्पा आले, आम्हाला खर्डीमध्ये त्यांनी ड्रॉप केलं आणि तिथून मग आम्ही निघालो होतो ट्रॅव्हल्सनी. तर वैभव, मी आणि आस्था आम्ही तिघेच निघालो होतो. आरो दादाला काही सुट्टी नव्हती, त्याच्यामुळे त्याला काही आणलं नव्हतं. आणि हे बघा, आत्ता जस्ट आम्ही चंद्रभागा क्रॉस केली आणि पुढे निघालो. पण हा जो व्लॉग आहे तो तुम्हाला MiniVlog लेट पाहायला भेटतोय. हा ॲक्च्युली GauriVisarjan झालं त्याच्या दुसऱ्या दिवशीचा आहे. गौरीमध्ये तुम्ही बघितलं की खूप सारी धावपळ आणि पळपळ झाली होती. अक्षरशः म्हणजे असं झालं होतं की मला दुसऱ्या दिवशी पुण्याला जायचं होतं आणि मला ना असं वाटत होतं की आवरायलाही नको आणि जायलाही नको, एवढी सारी खूप धावपळ आणि थकान आली होती. पण ऑप्शन नव्हता, माझं जाणं गरजेचं होतं. का, कुठे आणि कसं जाणार आहे हे तुम्हाला आता इथून पुढे येणाऱ्या सगळ्या व्लॉगमध्ये पाहायला भेटेलच. तर बघा, आम्ही मध्येच थांबलो, मिसळ वगैरे खाऊन घेतली आणि त्याच्यानंतर मग आम्ही निघालो परत. आणि इथं बघता बघता आम्ही पुण्यामध्ये पोहोचलो सुद्धा. तर आता जाऊया, आयुष आमची वाट बघतोय खूप.
हं?
तर इथं बघू शकताय बघा, आम्ही पोहोचलोय आता.
नाही चला की, चला
चला मस्त आयुष येतोय आता. आले की बेल वाजव. चला चल दिदा. मग काय तरी उशीर झाला, ट्रॅव्हल्स आली नाही. आयुष कुठे आहे बघू? आयुष हॅपी बर्थडे. हा डब्बा सगळा दिदाला द्यायचंय का? आयुष दिदा, आयुषसाठी कॅडबरी घेऊन आली वाटलेली त्यातली. हा चला आयुष, घेऊ. हॅपी बर्थडे, हॅपी बर्थडे तुला. Happy birthday Ayush.
ए, इकडे बघ. Happy birthday.
आणि आज आमच्या आयुषचा बर्थडे पण होता. तर गेल्या गेल्या त्याचं ऑप्शन वगैरे केलं, त्याच्यानंतर आम्ही केक कटिंग वगैरे केली. ब्लॉग काय मोठा शूट करायला म्हणजे वेळच नव्हता तेवढा, त्याच्यामुळे घाई गडबडीत फक्त MiniVlog शूट केला. त्याच्यानंतर मस्त असं सगळेजण जेवायला बसलो. रोहिणीनं खूप छान बेत केला होता. पनीरची भाजी, लोणचं, पापड, वरण, जिरा राईस असं आणि बरंच काही होतं. तर खूप मजा आली. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्लॉग नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
खावा खा.
तर भेटू उद्याच्या व्लॉगमध्ये. बाय.